आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव देवपूर येथील विद्यार्थी आपली मुलाखत घेण्यासाठी व आपली रोपवाटिका पाहण्यासाठी आलेलो आहोत. तरी आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो, आमच्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्या. तुमचे नाव काय आहे?
माझे नाव संदीप किसन काकड आहे. संदीप किसन काकड.
शिक्षण काय झालेले आहे?
डिप्लोमा ॲग्रिकल्चर आणि BSc horticulture.
Very good.
फळबागेमध्येच माझं शिक्षण झालेलं आहे सगळं.
तुम्ही कुठे राहता?
मी मुक्काम पोस्ट निमगाव देवपूर, तालुका सिन्नर ह्या गावात राहतो. या नर्सरीपासून माझं घर इथून 1 किलोमीटर आहे आणि तिथं मळ्यात राहतो आणि इथे नर्सरीचं कामकाज करतो.
ताईंचा पण
ही माझी धर्मपत्नी सौ कावेरी संदीप काकड, ही ग्रॅज्युएट झालेली आहे आणि ती माझ्याबरोबर शेतीत काम करते दिवसभर, असं आहे.
तुमचा व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय, मी गव्हर्नमेंटमध्ये राहुरी कृषी विद्यापीठामध्ये गेल्या 16 वर्षापासून नोकरी करतो आणि त्याच्यानंतर नोकरी करता करता मला शेतीची बालपणापासून आवड असल्यामुळे मी शेती पण हा व्यवसाय करतो आणि शेतीबरोबर नर्सरी असावी मग नर्सरीचा एक व्यवसाय करतो. मजुरांना दररोज रोजगार अवेलेबल राहील या उद्दिष्टाने.
तुमचे रोपवाटिकेचे नाव काय आहे?
वाटिकेचे नाव किल्ले शिवनेरी रोपवाटिका असे आम्ही ठेवलेले आहे.
तुम्ही तुमची रोपवाटिका केव्हा सुरू केली?
Very good.
1 जानेवारी 2021ला इथे रोपवाटिका चालू केली. त्याच्या अगोदर हे क्षेत्र पडलेलं होतं आणि त्या दिवसापासून हे चालू केलेलं आहे. आज 4 वर्ष पूर्ण झाले.
ओके.
तुम्ही रोप कसे बनवतात?
आम्ही रोपे बियापासून पण बनवतो आणि बियापासून बनवल्यानंतर मोठी झाल्यानंतर त्याच्यावरती कलमं पण बनवतो आणि नंतर कलमं विकली जातात पावसाळ्यामध्ये. 2-3 पद्धतीनं रोपे बनवली जातात. काही काड्या कट करून पण, काड्या लागवड करून पण रोपं बनवली जातात.
ओके.
बियापासून कलमं करून आणि काड्या लागवड करून. आपण गुलाबाची पूर्वी काड्या लावायची आठवतं का? अशी काडी खोचली जाते, पण त्याच्यात आणखीन एक प्रकार आहे गुलाबाची रोपं बनवून डोळ्या पद्धत पण भरली जाते. कलम असतात त्याच्यात वेगवेगळी आणि त्या पद्धतीने रोपं बनवली जातात.
रोपवाटिकेसाठी लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था तुम्ही कशी करता?
रोपवाटिकेसाठी लागणारी पाण्याची व्यवस्था 2 ठिकाणावरून पाईपलाईन आणलेली आहे. एक खडांगळी गावातून एक पाईपलाईन आणलेली इथे. त्याच्यानंतर एक इथे डांबऱ्या नावाचा ओढा आहे, तिथून एक पाईपलाईन आणलेली आहे. आणि इथं सगळं ड्रीप सिस्टीम आणि स्प्रिंकलरने या नर्सरीला पाणी दिलं जातं आणि एक ठराविक पाणी नळीच्या पाईपलाईन शॉवरनी मारलं जातं.
ओके.
कशा पद्धतीने काळजी घेता का?
हो, झाडांची काळजी दररोज घ्यावी लागते. झाडांना लागवड केल्यापासून, उगवून आल्यापासून दररोज रोपांना पाणी दिलं जातं आणि त्याला दर 15 दिवसाला एक फवारणी केली जाते रोग आणि कीडमुक्त करण्यासाठी. आणि अशा पद्धतीने जोपर्यंत रोप विकत नाही तोपर्यंत त्याची पाणी आणि रोग किडीची दखल घेतली जाते. खुरपणी असेल, तण नियंत्रण असेल, याची कामं केली जातात नेहमी.
हवामानाचा रोपवाटिकेतील रोपांवर काय परिणाम होतो?
हवामानाचा जेव्हा ढगाळ हवामान येतं त्यावेळेस रोपांवरती मावा अशी कीड पडत असते. असे वेगवेगळे हवामानाचे बदल होतात. उन्हाळ्यामध्ये पण रोपांना पाणी जास्त लागतंय, काही रोपांचे पाला कर्जळत असतो उन्हाळ्यामुळे. पावसाळ्यामध्ये रोपांची वाढ जास्त होते जास्त पाऊस पडल्यामुळे. असे वेगवेगळे प्रॉब्लेम येतात आणि जेव्हा ढगाळ वातावरण येतं, आभाळ येतं, त्या टायमाला मावा आणि करपा रोग येत असतो, त्याच्यासाठी फवारणी केली जाते.
रोपवाटिकेचा तुम्हाला फायदा झाला की तोटा?
रोपवाटिकेचा निश्चित फायदा होत असतो. साधारणतः 30-35% प्रॉफिट असते याच्यामध्ये. सरासरी लिकेज वगैरे असतात. समजा आपण 1000 रोपं बनवली, त्याच्यातली 900 रोपं मार्केटला विक्रीसाठी जातात, तर 100 रोपं हे बॅकफुटला जात असतात. तर सरासरी 30 ते 35% मजुरी वगैरे जाऊन याच्यात प्रॉफिट होत असते.
Very good.
तुम्हाला रोपवाटिकेचा प्रकल्प सुरू करण्यासाठी कशी प्रेरणा मिळाली?
माझ्याकडे घरी सीताफळाची बाग आहे. त्या सीताफळाच्या बागेमधले एक 22 रोपं मेलेली होती. 2007ला सीताफळाची बाग लावलेली होती. त्याच्यामधली 22 रोपं 15 वर्षे नव्हती. मी त्याच्यात बारीक रोपं अनेकदा लागवड करून बघितली, तर ती रोपं मरत असायची. मोठ्या रोपांबरोबर ती त्यांची तग धरत नसायची जेव्हा तानावर आम्ही बागा सोडायचो सीताफळाच्या. तर त्याच्यानंतर काय झालं, एक दिवस मोठी रोपं आणण्याचा डिसिजन झाला आणि मोठी रोपं त्या सीताफळाच्या बागेमध्ये लागवड केली आणि त्याच्यातली 5 रोपं शिल्लक राहिलेली होती वस्तीवरती आणि त्या रोपांना ती एक आम्ही 2-3 महिने पाणी घालत होतो. आणि त्या रोपांकडे बघून असं ठरवलं की आपण पण अशी मोठी रोपं बनवू. आणि एक दिवस असं झालं का सगळीच रोपवाटिकाच बनवायची ठरवली. असं त्या 5 रोपांमुळे ते झालेले आहे.
निश्चित.
रोपवाटिकेचे काम पाहून तुम्ही इतर दुसरेही काम करता का?
हो, मी गव्हर्नमेंटमध्ये नोकरी करतो आणि एक साधारणतः नोकरी करता करता 11 एकरवर डाळिंब बाग आहे आणि 3.5 एकरवरती नर्सरी, असं एक साधारणतः 15 एकरवरती मी माझी शेतीची कामं सांभाळतो.
ओके. Very good.
आणि उर्वरित वेळ मिळाला जातो, नोकरीच्या व्यतिरिक्त जो वेळ उरतो तो माझ्या शेतीमध्ये आणि माझ्या नर्सरीत देत असतो.
कोणत्या प्रकारचे झाडे?
हा, रोपवाटिकेमध्ये आंबा आहे, नारळ आहे, सीताफळ आहे, चिंच आहे, डाळिंब आहे, चिकू आहे, जांभूळ आहे, लिंबू आहे, त्याच्यानंतर फणस आहे. अशी वेगवेगळी जेवढी फळझाडं आहेत साधारणतः ती बऱ्यापैकी फळझाडांची रेंज आमच्याकडे पावसाळ्यात विकायला असते. आता थोडीशी कमी झालेली सीझन संपल्यामुळे, नाही तर बऱ्यापैकी रेंज असते विकण्यासाठी.
ओके. छान.
तुमच्या रोपवाटिकेची काळजी घेण्यासाठी तुम्हाला कोण कोण मदत करतात?
रोपवाटिकेची काळजी घेण्यासाठी साधारणतः आमच्या इथे एक मॅनेजर आहे आकाश म्हणून, ते एक मदत करतात. आमचे एक मजूर आहे 7-8, ते एक काळजी घेतात. अनेक गोष्टी असतात त्याच्यामध्ये, मी पण वैयक्तिक काळजी घेतो. अगदी लाईटीच्या मदतीने आम्ही पाणी या शेतीला देत, नर्सरीला देत असतोय. अनेक अशा ट्रॅक्टरची मदत होते, त्याच्यानंतर मजुरांची मदत होते, त्याच्यानंतर आमची घरची माझी पत्नी तिची एक मदत होत असते.
ओके.
असे बऱ्याच एजन्सी असतात आणि त्या सगळ्या एजन्सीची याला मदत होत असते.
Very good. हां.
तुमच्या रोपवाटिकेत कोणकोणते झाडे आहेत?
हां.
आंबा आहे, चिंच आहे, फणस आहे, जांभूळ आहे, नारळच्या 2-3 व्हरायटी आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटी. त्याच्यानंतर चिकू आहे, असे प्रत्येक झाडांच्या वेगवेगळ्या व्हरायटी असतात. ते प्रत्येक समजा जांभूळ असेल त्याच्या 2-3 व्हरायटी आहेत जांभळाच्या, नारळ असेल तर त्याच्यात 4 व्हरायटी असतील नारळाच्या, असे वेगवेगळे बरेच झाडं असतात असे.
ओके.
रोपे तुम्ही कुठून आणता?
हां, जवळजवळ 70 ते 80% रोपं आम्ही स्वतः बनवून नर्सऱ्यांना सप्लाय देतो आणि एक 20 ते 30% रोपं आम्ही बाहेरून बोलवत असतो ते इथं विक्रीसाठी. साधारणतः चिक्कूचं रोप असेल तर चिक्कूचं रोप हे कोकणातच तयार केलं जातं, आपल्या घाटावरती ते रोप होत नाही.
बरोबर. बरोबर.
मग इथून समजा जे मटेरियल बनवतो ते तिकडे सप्लाय देतो आणि तिकडचं मटेरियल आमच्याकडे इकडे विक्रीसाठी आणतो. उदाहरणार्थ चिक्कूचं असेल, आता फणस असेल समजा, फणसाचं रोप कोकणातच मिळणार तुम्हाला, इथे लोकलला मिळू शकत, तयारच होऊ शकत नाही आपल्याकडे ते असं.
Yes.
आणि आपल्याकडे जे पानझडी वनस्पतींची झाडं तयार झाली जातात रोपं, ती रोपं आम्ही तिकडे सप्लाय देत असतो इतर नर्सऱ्यांना असं ठिकठिकाणी.
Yes.
मग ते हवामानानुसार असतं ते सगळं काही.
ओके.
तुमच्या रोपवाटिकेतील रोपे तुम्ही कुठे विकता?
रोपे साधारणतः चौफेर इथून 350-400 किलोमीटरच्या रेंजमध्ये हवाई अंतर इथून आता मला असं वाटतं गुजरातमध्ये बरेचसे रोपं जातात. त्याच्यानंतर इकडे तुमच्या नंदुरबारपर्यंत परभणी असेल, इकडे इंदापूर, बारामती, सातारा, सांगली अशा रेंजमध्ये फलटण वगैरे आणि लोकलला पण बरीचशी नाशिक जिल्ह्यात विकली जातात, असं आहे ते.
ओके.
रोपवाटिकेतील रोपांना लागणारी माती कोणत्या प्रकारची आहे?
साधारणतः पाण्याचा निचरा होणारी माती असावी रोपवाटिकेच्या रोपांसाठी आणि ती जास्त वापरलेली नसावी. चिखलाची असेल, जे तळ्यातली जी माती असते तळ्यातली, का जी पाण्याचा pH खराब झालेला असतो त्याच्यावर, ती माती काही आम्ही वापरत नाही. साधारणतः सुकी बर्डी माती आम्ही जिचा निचरा सगळ्यात चांगला होतो अशा काळ्या कसदार माती आम्ही रोपवाटिकेला वापरतो आणि काही लाल पण माती लागते काही झाडांना, त्या ठिकाणी लाल वापरली जाते असं कोकणी माती.
ओके.
रोपवाटिकेतील रोपांना तुम्ही कोणत्या प्रकारची खते वापरतात?
साधारणतः शेणखत आम्ही याला वापरत असतो, एक जीव अमृत वापरत असतो आणि त्याच्यानंतर रासायनिक खतांचा वापर एकदम अल्प असतो. वर्षातून एकदा आम्ही रासायनिक खत देत असतो याला, ते पण थोडं थोडं देतो गरजेनुसार.
रोपे विकत घ्यायला आलेल्या व्यक्तींना तुम्ही काय सल्ला देता?
हां, रोपे विकत घेण्यासाठी आलेल्या व्यक्तींना त्या रोपाची एक विशेष काळजी घ्यायला लावतो आम्ही. त्या रोपाला लागवड करताना व्यवस्थित खड्डा घेणे, खड्डा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत भरणे, शेणखत आणि रोपाची पिशवी व्यवस्थित काढून ते रोप त्या मातीमध्ये व्यवस्थित लागवड करणे आणि साधारणतः एक 3 बाय 3चं असं आळं करून त्याला पाणी व्यवस्थित गेलं पाहिजे आणि त्याच्यानंतर ड्रीप सिस्टीम करावी. असं ज्या शेतकरी जास्त रोपांची लागवड करतात त्यांनी ड्रीप डिझाईन करावं असं त्यांना आम्ही सांगत असतो.
Yes.
ज्यांच्या 5 रोपे लावली जातात त्यांना आळ्यात पाणी द्यायला लावतो असं.
विक्रीसाठी किती कालावधी लागतो?
Very good.
रोपांचा कालावधी साधारणतः 1 वर्षाचा असतो, 1 किलोच्या पिशवीमध्ये बनवलेल्या आणि त्यानुसार त्याची कॉस्ट किंमत ठरली जाते. आणि जे शिल्लक रोपं राहतात ती आम्ही मोठ्या 25 किलोच्या, 30 किलोच्या आणि 50 किलोच्या बॅगमध्ये शिफ्ट करतो आणि ती मोठी करून पण विकतो आम्ही. ते 700 दिवसाचं, 1000 दिवसाचं अशा टाईपचे रोपं असतात आमच्याकडे बरेचसे विक्रीसाठी असं.
ओके.
तुम्ही तुमच्या रोपाच्या बॅगा कुठून आणतात
हो आणि?
व कोणत्या कंपनी?
प्लास्टिक बॅग ह्या अहमदाबाद, गुजरात या ठिकाणून कुपेक्स एक प्लास्टिकची कंपनी तिथे ती प्लास्टिक मटेरियल आम्हाला गेल्या <clears throat> 4 वर्षापासून पाठवते आणि ते व्हर्जिन मटेरियल असते, त्या 7 वर्ष पुन्हा त्याला काहीच होत नाही, अशा बॅग येते सगळ्या प्लास्टिक.
ओके. ओके.
तुम्ही आम्हाला रोपवाटिकेविषयी छान माहिती दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते.
धन्यवाद.
Thank you.